नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आणीबाणी इंदिरा गांधींची आणि नरेंद्र मोदींची. मित्रहो, अठराव्या लोकसभेचं अधिवेशन कालपासून दिल्लीत सुरू झालं. पहिलं सत्र काल सुरू झालं. त्यावेळेला आणीबाणी हा विषय पुढे आला. नरेंद्र मोदी या निमित्तानं प्रसारमाध्यमांशी बोलताना असं म्हणाले की आज म्हणजे पंचवीस जूनला आणीबाणी इंदिरा गांधींनी लागू केली होती आणि त्याला एकोणपन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. पन्नासाव्या वर्षात आपण पदार्पण करतो आहोत. तर पुन्हा देशामध्ये आणीबाणी लागण्याची पाळी येऊ नये यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्ही जरी आम्हाला जनादेश मिळालेला असला आणि आम्ही सत्तारूढ असलो तरी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहोत. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं हा आपला तो दुसरा अशा काही आमचा मनात भाव नाही. सगळ्यांनी मिळून आपण सहकार्य करूया. पुन्हा आणीबाणी या देशात लागता कामा नये. आता आणीबाणीचा उल्लेख केल्यामुळे काँग्रेसला राग आला आणि मग मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी वगैरे यांनी टोमणे मारले नरेंद्र मोदींना. ते असे की आमची आणीबाणी काढता, अहो तुमची गेली दहा वर्ष अघोषित आणीबाणी देशात चालू होती, ती लोकांनी संपुष्टात आणली आहे. तर ते सत्य लपवण्यासाठी तुम्ही आमच्या आणीबाणीचा उल्लेख करताय. किंवा दोन आणीबाणी, नरेंद्र मोदींची अघोषित आणीबाणी आणि इंदिरा गांधींची उघड आणीबाणी, असे दोन विषय समोर आलेले आहेत. तर ते काय आहे, त्यातला फरक काय आहे ते आपण पाहू. पहिली गोष्ट अशी आहे की इंदिरा गांधींची जी आणीबाणी होती ती स्वतःसाठी होती, त्याचा देशाशी काही संबंध नव्हता. नरेंद्र मोदींची जी अघोषित आणीबाणी तुम्ही म्हणताय ती देशासाठी आहे, त्यात मोदींचा वैयक्तिक फायदा काही नाही आहे. पण काय आहे ते आपण सवडीनं पाहू, सविस्तरपणे पाहू. इंदिरा गांधींची आणीबाणी, त्याचा न्यायालयाशी संबंध आहे. न्यायालयाने इंदिरा गांधींनी निवडणुकीमध्ये काहीतरी भ्रष्टाचार केला असं एक सबब पुढे आली आणि त्यामुळे त्यांना डिस्क्वालिफाईड, अपात्र ठरवलं सहा वर्षासाठी. आणि मग ते होऊ नये म्हणून इंदिरा गांधींनी लोकसभेत नियम बदलले, कायदा बदलला, निर्बंध बदलला आणि आणीबाणी लागू केली. लोकांनी त्याच्याविरुद्ध काही उठाव करू नये म्हणून. असं मोदींचं नाही आहे. मोदींना दोनशे चाळीस जागा मिळाल्या, जरी त्यांना निर्विवाद बहुमत मिळालं नसलं तरी त्यांना दोनशे चाळीस, सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे नरेंद्र मोदींचा. आणि मोदींच्या विरुद्ध जी आघाडी निर्माण झाली त्या सगळ्या अठ्ठावीस पक्षांना मिळून केवळ दोनशे चौतीस जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे जनादेश मोदींनाच आहे, मोदींच्या विरुद्ध जनादेश गेलेला नाही आहे. काही कारणामुळं त्यांना निर्विवाद बहुमत प्राप्त झालेलं नाही, पण राज्य मोदींनीच करायचं आहे हा जनतेचा आदेश आहे.
आता प्रश्न बघा कसा येतो. इंदिरा गांधींची जी आणीबाणी आहे त्याच्यामध्ये जनतेचा आवाज दाबला गेला आहे. ही अघोषित आणीबाणी जी आहे त्याच्यामध्ये कोणाचा आवाज दाबला गेला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केला. कोणाचा आवाज दाबला गेला? ट्रिपल तलाक रद्द केला. कोणाचा आवाज दाबला गेला? समान नागरी संहिता, नंतर समान नागरी विधेयक, नागरिकता विधेयक आणि सर्जिकल स्ट्राईक केले पाकिस्तानच्या विरुद्ध. त्यामुळे आवाज पाकिस्तानी प्रवृत्तीचा दाबला गेला. सोप्या शब्दात म्हणजे मुसलमानांचा दाबला गेला. तो आवाज म्हणजे देशाचा आवाज आहे अशी काँग्रेसची पहिल्यापासून धारणा आहे, म्हणून ते अघोषित आणीबाणी म्हणतायत. मुसलमानांना फुटीरतेचं काही राजकारण करता आलं नाही. गेल्या दहा वर्षात मोदी खंबीरपणे उभे होते. मोदी अधिक आधी अमित शहा आणि भाजप हा सगळा त्यांचा जो राष्ट्रीय लोकशाही आघाडी खंबीरपणे उभी होती. त्यामुळे अघोषित आणीबाणी जी आहे ती मुसलमानांचा फुटीरतेचा आवाज, विभाजनाचा आवाज दाबला गेला. आम्ही वेगळे आहोत, आम्हाला आमच्या मनाप्रमाणे आम्ही संविधान मानणार नाही, हा आवाज दाबला गेला म्हणून त्याला ते अघोषित आणीबाणी म्हणतायत. इंदिरा गांधींनी आवाज जो दाबला तो जनतेचा, महागाई विरुद्ध जनतेचं जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन चालू होतं, ते इंदिरा गांधींना पसंत पडलं नाही आणि म्हणून इंदिरा गांधींनी जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई, सगळे मधु दंडवते, सगळे अटल बिहारी वाजपेयी, सगळ्यांना अटक केली. देश म्हणजे कारागृह झाला होता. मोदींनी अटक केली ती केवळ भ्रष्टाचारी व्यक्तींवर, ज्यांच्यावर आरोप आहेत भ्रष्टाचाराचे, ज्याला तुम्ही अघोषित आणीबाणी म्हणता. म्हणजे मुसलमानांविरुद्ध काही करायचं नाही, भ्रष्टाचाराविरुद्ध काही करायचं नाही, केलं की अघोषित आणीबाणी असं तुम्ही म्हणताय. तर जनादेश नाही असं काही काँग्रेसला सिद्ध करता येत नाही. आणि अघोषित आणीबाणी संपुष्टात आणली असं जे राहुल गांधी म्हणाले, अहो संपुष्टात नाही आणली, संपुष्टात आणली असती तर मोदींचं सरकार आलं नसतं. इंदिरा गांधींची आणीबाणी जयप्रकाश नारायण यांनी संपुष्टात आणली म्हणून इंदिरा गांधींचं सरकार आलं नाही, जनता पक्षाचं सरकार आलं आणि मोदी नरेंद्र आपल्या मो मोरारजी देसाई पंतप्रधान झाले, त्याला संपुष्टात आणली म्हणतात. इथे मोदीच पुन्हा पंतप्रधान झाले, त्यामुळे संपुष्टात आणलेली नाही. तर या दोन आणीबाणींमधला फरक मी आपल्याला दाखवलेला आहे की इंदिरा गांधींची आणीबाणी ही जनतेच्या विरुद्ध, तिच्या इंदिरा गांधींच्या विरुद्ध काही बोलायचं नाही, महागाई विरुद्ध आवाज उठवायचा नाही, युवकांना रोजगार आणि वगैरे अनेक प्रश्न होते. गुजरातमध्ये आंदोलन पेटलं होतं त्यावेळेला, ते सगळ्या देशात पसरू नये आणि जयप्रकाश नारायण हे नेतृत्व करत होते. जयप्रकाश नारायण यांची प्रकृती खालावलेली असताना सुद्धा इंदिरा गांधींनी त्यांच्यावर दयामाया दाखवलेली नाही. आणि याच्या उलट कशी परिस्थिती आहे बघा, ज्या वेळेला इंदिरा गांधी मोरारजी देसाईंचं सरकार आलं तेव्हा मोरारजी देसाईंच्या सरकारामध्ये अनेक मंत्री असे होते की ज्यांना इंदिरा गांधींना अटक करा, कारागृहात डांबा अशी मागणी होती. त्याला बाळासाहेब देवरस सरसंघचालक होते, ते म्हणाले असं धोरण राबवू नका, फॉरगेट अँड फॉरगिव्ह, विसरा आणि क्षमा करा. इंदिरा गांधीसुद्धा या देशाच्या आहेत, त्यांचंसुद्धा काही योगदान आहे, नेहरू घराण्याचं सुद्धा योगदान आहे, ते लक्षात घेऊन वाढवू नका, विसरून जा. ही मागणी सरसंघचालकांची आहे आणि अशा लोकांना तुम्ही अघोषित आणीबाणी आणली असं म्हणता. अघोषित आणीबाणी म्हणजे मुसलमानांना त्यांची फुटीरता जी चळवळ असते ती चालू करू दिली नाही की यांना ती आणीबाणी आहे असं वाटतं. तेव्हा हा फरक मी आपल्या लक्षात आणून दिलेला आहे. आणखीन एका, आता दुसरा विषय मी घेतो, आणखीन एका निधनाची वार्ता मला तुम्हाला द्यायची आहे. माझा एक अतिशय चांगला मित्र आणि माझ्याबरोबर एका चळवळीत काम केलेला माझा चांगला कार्यकर्ता धर्मेंद्र मुदलियार, त्यांनी पुढे संन्यास घेतला आणि ते स्वामी धर्मानंद सरस्वती झाले. त्यांचं तेवीसला नडियादमध्ये त्यांच्या आश्रमात हृदयविकाराचा झटका येऊन निधन झालं आणि त्याच दिवशी त्यांना नर्मदा नदीमध्ये जलसमाधी दिली. त्यांच्या त्यांची जी साधुत्वाची तो त्यांचा जो पंथ आहे त्या पंथामध्ये दहन करत नाही, जलसमाधी देतात, तर त्यांना जलसमाधी दिलेली आहे. हा धर्मेंद्र मुदलियार जो आहे हा मुळातला तामिळ आहे, पण तो उत्कृष्ट मराठी बोलत होते, कारण त्याची आई पुण्याची आणि वडील नागपूरचे होते आणि त्याचा सगळा जन्म महाराष्ट्रातच गेलेला आहे. हा कॉम्प्युटर इंजिनियर, संगणक अभियंता होता आणि हा त्या परीक्षेमध्ये आशियामध्ये पहिला आला होता. इतका अतिशय बुद्धिमान माणूस. संघानं सांगितलं म्हणून मी त्यावेळेला हिंदू मानवाधिकार मंच नावाची स संघटना चालवत होतो, संचालन करत होतो. त्यामध्ये धर्मेंद्र मुदलियार माझा एक चांगला कार्यकर्ता होता. तो अतिशय शांत असे, तो अतिशय प्रेमळ असे, तो सत्य शोधण्याच्या प्रयत्नात असे. मला त्याचे जे जाणवलेले गुणविशेष आहेत आणि तेव्हापासून त्याच्यामध्ये वैराग्यशील प्रवृत्ती मला दिसून येत होती. दहा वर्षापूर्वी नडियादला हेरंज म्हणून गाव आहे, तिथे त्यांच्या गुरुचा मोठा आश्रम होता. तिथे त्यांनी संन्यास घेतला. त्या संन्यास विधीच्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलेलो होतो. मी तो विधी बघितला आहे. धर्मेंद्र मुदलियार यांचे वडील रवी मुदलियार यांनी पण संन्यास घेतलेला आहे. आणि त्यावेळेला या धर्मेंद्राला राग आला होता वडिलांचा की आम्हाला चार भावंडांना ढ पोरकं करून तुम्ही संन्यास कसा काय घेतला, तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडली नाहीत. या धर्मेंद्र मुदलियार तीन भाऊ आणि एक बहीण यांना त्यांच्या आईने वाढवले, ती शिक्षिका होती. तर रवी मुदलियार धर्मेंद्रचे वडील हे सावरकरवादी होते आणि ते विक्रम सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतण्या विक्रम सावरकर, नारायणराव सावरकरांचे चिरंजीव, यांचे घनिष्ठ कार्यकर्ते होते नागपुरात. आणि विक्रम सावरकरांवर जेव्हा काही समाजकंटकांनी हल्ला करायचा प्रयत्न केला तेव्हा या रवी मुदलियारनी ते दांडपट्टा उत्तम प्रकारे खेळत असत, एकट्याने अनेक लोकांना त्यांनी लोळवलेलं आहे आणि विक्रम सावरकर यांचं रक्षण केलेलं आहे. असं हे धर्मेंद्र मुदलियार, त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनी हिंदू मानवाधिकार मंचाचं काम करता करता विशाल स्तरावर मला हिंदुत्वाचं काम करायचं आहे असं सांगून संन्यास घेतला आणि ते नडियादला त्यांच्या आश्रमामध्ये राहून हिंदुत्वाचं काम संपूर्ण त्या भागामध्ये गुजरातमध्ये फिरून हिंदुत्वाचा प्रचार एक संन्यासी म्हणून धर्मस्वामी धर्मानंद सरस्वती म्हणून ते काम करत असत. मला ते डोळ्यासमोर दिसत आहेत. आणि एक माझा चांगला कार्यकर्ता हिंदू मानवाधिकार मंचाचा हा आपल्याला सोडून गेलेला आहे. तेव्हा हिंदुत्वामध्ये कशी माणसं असतात, तरुण, हा मोठा इंजिनियर, अभियंता, पण वैराग्यशील असल्यामुळे त्यांनी संन्यास घेतला आणि आता तो आपल्याला सोडून परलोकवासी झालेला आहे. माझी त्यांना विनम्र श्रद्धांजली. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.